विठ्ठल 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 विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. आम्हा व्रत एकादशी, आम्हा व्रत एकादशी, देव केशव तीर्थ तुळसी आणि कने नोबा साधन, आमचा विषय हरिकीर्तन. संत संग निरंतर, संत संग निरंतर, प्रेमधन हे भांडार आणि कने नोबा साधन, आमचा विषय हरिकीर्तन. मने नाम याचा नारा, मने नाम याचा नारा, आमची वंशी परंपरा आणि गणे नोबा साधन, आमचा विषय हरिकीर्तन. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
समचरण सरोजं सांद्रनीलाबुदाभं जगन्नीत पाणी मंडनं मंडनानं तरुण तुलसीमाला कंदरं कंजनेत्रं सदयदवलहासं विठ्ठलं चिंतयामि. महायोगपीठे तटे भीमरथ्यं वरं पुंडरीकाय दातन् मुनीन्द्रिये समागत्य तिष्ठं तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंग. पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन,
पांडुरंग करो प्रथम नमन, पांडुरंग करो प्रथम नमन,
पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन.
पांडुरंग करो प्रथम नमन, पांडुरंग करो प्रथम नमन.
दुसरे चरण संताची, दुसरे चरण संताची, त्यांच्या कृपादाने कसे विसारू, बाबाजी सद्गुरु दास तुका.
दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया, त्यांच्या कृपादाने कसे विसारू, बाबाजे सद्गुरु दास तुका.
नागेंद्रहराय त्रिलोचनाय भस्मांगरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकराय नमः शिवाय. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमता वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. विठ्ठल विठ्ठल Vitthal
Vitthal Vitthal Vitthal Vitthal Vitthal Vitthal Vitthal
आम्हा व्रत एकादशी, आम्हा व्रत एकादशी, देव केशव तीर्थ तुळसी आणि कनेनो साधन, आमचा विषय हरिकीर्तन. प्रस्तुत कीर्तन रूपी सेवेला निवडलेला अभंग भक्त शिरोमणी नामदेवराय यांचे ज्येष्ठ चिरंजीव नामदेव नारायण महाराज यांचा आहे. या अभंगाद्वारे नारायण महाराज तीर्थ व व्रत याचा निर्देश करतात. जगाकडे जर आपण पाहिले तर सर्वच जगत भजन पूजन चिंतन करणारे आहेत. असा एकही प्राणी नाही की तो भजन केल्या वाचून झोपणे अशक्य नाही. सर्वच प्राणी भजन करूनच झोपतात. देखे मनुष्य जात सकळ, जे स्वभावता भजनशीळ, झाले असे केवळ माझे ठाई. विठ्ठल विठ्ठल Vitthal.
Vitthal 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 Vitthal
संपूर्ण जगात भजन पूजन चिंतन करणारे आहे. त्याचे मुख्य चार प्रकार आहेत. भगवान सांगतात, चतुर्विध भजते मां जन, चतुर्विध भजते मां जन सुकृतिनो अर्जुन, अर्थ जिज्ञासुरतार्थी ज्ञानाची भरतर्षभ. जे मायेने ग्रासलेले आहेत त्यांना मारल्याचे सुद्धा नाही. कुठून आले व कुठे जायचे आहे विसरून गेले आहे. त्यांची तर गोष्ट सोडूनच द्या. पण ज्याने आत्महित वाटते ते केलं आहे ते मुख्य चार प्रकारचे भक्त माझी भक्ती करतात. पहिला आहे अर्थभक्त, दुसरा आहे जिज्ञासू भक्त, तिसरा आहे अर्थार्थी भक्त व चौथा आहे ज्ञानी भक्त. मनोनिते मातले चुकले, जे ऐका चतुर्विध मज भजले, जी आत्महित केले वाढते गा. पहिला अर्थ म्हणिजे, दुजा जिज्ञासू बोलिजे, तिजा अर्थार्थी जाणीजे ज्ञानी चौथा. अर्थभक्त हा संकटात सापडलेला असतो. ते संकट निवारणार्थ तो देवाची भक्ती करतो. गजेंद्र तो हस्ती, गजेंद्र तो हस्ती सहस्र वर्षे जळा माझी नकरे पाडियेला, सुयदी सांडिले कोणी नाही साय, अंती वाट पाहे विठो तुझी. कोण तो होईल ब्रह्मांड चालक, कोण तो होईल ब्रह्मांड चालक, अपनाची हात हाक होईल हाके. विठ्ठल विठ्ठल Vitthal.
Vitthal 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 Vitthal
सहकुटुंब सहपरिवार नातू पंतू मुले सुना पत्नी यांना घेऊन सरोवरात जल क्रीडा करण्यासाठी गेलेला गजेंद्र मोठ्या आनंदाने परिवारासमवेत स्नान करत होता. एकामेकांच्या अंगावर पाणी उडवणे वगैरे क्रीडा चालू होत्या. इतक्यात नकराने त्याचा पाय पकडला. युद्धाला सुरुवात. 1000 वर्ष युद्ध चालू राहिले. मग त्याने हाक मारली, कोण्या ब्रह्मांडाचा चालक असेल त्याने धावून यावे. देव धावून आले, त्याचा उद्धार केला. यालाच म्हणतात अर्थभक्त विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
रोगे पाडीला धावे वैद्याची या घरा, रोगे पाडीला धावे वैद्याची या घरा, दुःखाच्या परिहारा पुलिया. जिज्ञासू हा माझ्या भेटीची इच्छा करतो. कुणालाही विचारताना तोच प्रश्न करतो की देव मला भेटेल का, देव माझ्यावरती कृपा करेल का. पुसावेसी याची वाटे, जो जो भेटे तयासी, देव कृपा करील मज, कायला जर राखील विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
जिज्ञासू हा माझ्या भेटीची इच्छा करतो. व तिसरा जो भक्त आहे तो फक्त धनाच्या पैशाच्या अपेक्षेने, धनाच्या इच्छेने माझी भक्ती करतो. बिभीषण हा तिसरा अर्थार्थी भक्त आहे. त्याने लंकादान मागितली म्हणून तो मूर्ख आहे. मूर्ख बिभीषण, मूर्ख बिभीषण शरण आला तुझं, लंका राज्यदान मागितले. व चौथा जो भक्त आहे त्याच्या ठिकाणी काही कर्तव्य उरलेले नसते, म्हणून तो सर्वात श्रेष्ठ भक्त आहे. तेथा अर्थ जो अर्थीचे निव्याजे, तेथा अर्थ जो अर्थीचे निव्याजे, जिज्ञासु तो जाणवया लागी भजे, तिजे निनेन इच्छिजे अर्थसिद्धी, मग चौथी याच्या ठाई काहीच करणे नाही, म्हणून भक्त एकोपाही ज्ञानी आजो. या हेतूने प्रेरित होऊन बरेच जिज्ञासू तीर्थ करत यात्रा करत पंढरपूरला आले. चंद्रभागे स्नान केले. स्नान वेगळे व आंघोळ वेगळी. जे संकल्पयुक्त केले जाते ते स्नान व संकल्प न करता केले जाते ते आंघोळ. स्नान करून पुंडलिकाचे दर्शन घेऊन रावळात आले. देवाचे दर्शन घेऊन गरुड खांबापाशी येऊन अपराधांशी क्षमा मागितली. इतक्यात नामदेवरायांचे ज्येष्ठ चिरंजीव नामदेवराय नारायण महाराज यांची भेट झाली. श्री संताची माता चरणावरी साष्टांग हे करी दंडवत विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल Vitthal Vitthal Vitthal.
प्रणिपात करून प्रश्न केला, महाराज कुठून आले व कुठे जायचे आहे? नारायण महाराज म्हणाले. तेव्हा जिज्ञासू म्हणाले, महाराज कधी कधी तीर्थाला बाहेर पडलेले दिसत नाही, काही व्रत करताना दिसत नाही, काही काही तीर्थ करताना दिसत नाही, काही व्रत करताना दिसत नाही. तुमचे तीर्थ कोणते आहे? तुमचा देव कोणता आहे? तुमचे व्रत कोणते आहे? जीवनात काही नियम करताच की नाही? याचेच उत्तर महाराज अभंगाच्या प्रथम चरणात देतात.
आम्हा व्रत एकादशी, आम्हा व्रत एकादशी,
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 देव केशवा तुलसी, देव केशवा तुलसी,
आणि कने नोका साधना,
आणि कने नोका साधना.
देव केशवा
तुलसी, देव केशवा तुलसी,
आणि कने
साधना, आणि कने नोका साधना.
जिज्ञासू म्हणतात, महाराज एकादशी व्रत कसे करावे, ते किती दिवसाचे असते, त्याचे फळ काय, तुम्ही ते आम्हाला सांगावे, म्हणजे जमले तर आम्ही पण ते करू. नारायण महाराज म्हणतात, दशमी एकादशी व द्वादशी या मोक्षाच्या राशी आहेत, या आल्या की मोठा पर्वकाळ आला असे आम्हाला वाटते. दशमी एकादशी आल्या कैवल्याच्या राशी, दशमी व्रताचा आरंभू, दिंडी कीर्तन समारंभू, करिला तेने तू स्वयंभू संतोष पावे. प्रथम व्रताची सुरुवात दशमीपासूनच होते. त्याचा विधी असा की जवळपास तीर्थ असेल तर तीर्थाला स्नान करावे, नसेल तर जशी परिस्थिती असेल तसे, पण शक्यतो तीर्थाला स्नान केलेले उत्तमच. चंद्रभागे स्नान विधितो हरिकथा, समाधान चित्त सर्व काळ. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
Vitthal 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 Vitthal.
स्नान, देवपूजा नित्यनेम करून सायंकाळी दिंडीनगर प्रदक्षिणा भजनाचे गजरात करावी. रात्री कीर्तनाचा समारंभ करावा, जेणेकरून देवाला समाधान वाटते, नाहीतर रात्रभर जागर करावा. दुसऱ्या दिवशी मुख्य व्रताचा दिवस म्हणजे एकादशी. सकाळीच काकडा भजन करून पूजा अर्चा करून स्नान संध्या करून मौन धारण करावे व संपूर्ण दिवस ईश्वर चिंतनात घालावा. अन्न प्राशन करू नये व अन्न दुसऱ्यालाही देऊ नये. अन्न दुसऱ्यालाही देऊ नये. फलाहार म्हणजे फळांचा आहार, म्हणजे कितीही खाणे पण तसे नाही. फळ खावे, पाणी प्यावे, निर्जल राहावे असे प्रकार आहेत. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
Vitthal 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 Vitthal
अन्न प्राशन करू नये व अन्न दुसऱ्यालाही देऊ नये. दुसऱ्या दिवशी मुख्य व्रताचा दिवस म्हणजे एकादशी. सायंकाळी दिवसभर उपवास करून रात्री किर्तन करावे, नाहीतर रात्रभर जागर करावा. 4 वाजता सूर्योदयाच्या वेळी द्वादशी पारणे सोडावे. दुसऱ्या दिवशी सूर्योदयाच्या वेळी द्वादशी पारणे सोडावे. द्वादशी रात्री खिरापत करावी, जेणे देव संतुष्ट होऊन इच्छा पूर्ण करतो. विठ्ठल विठ्ठल Vitthal.
Vitthal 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 Vitthal
Ekadashi जागरण, एकादशी जागरण हरिपूजन नाम संकीर्तन, द्वादशी क्षीरापती जान वैष्णव जन सेविती, ऐसे व्रत तिना दिना करी जो आदरे परिपूर्ण, एका जनार्दनी वंदन तया नाही सर्वदा. ज्या एकादशीचे आपण व्रत करतो तिची उत्पत्ती पूर्वकाळी ब्रह्मदेवाचे वंशात जालंधरनाथ असून त्याचा पुत्र दानवत होता. त्याने देवांना खूप त्रास दिला. देव विष्णूकडे गेले व प्रार्थना केली. विष्णू व मूर्त दैत्याचे युद्ध झाले. विष्णू बद्रिका आश्रमात आले. मूर्त दैत्य बी त्यांच्या पाठीमागे आला. झोपेतील विष्णूला मारणार इतक्यात विष्णूच्या शरीरातून कन्या प्रगट झाली. ती रूपावती होती. तिने मूर्त दैत्याचा वध केला. मग विष्णू जागे झाले. विष्णू म्हणाले, हा दैत्य मूर्त दानवत होता, याला कोणी मारले? तेव्हा कन्येने सांगितले, आपल्या आशीर्वादाप्रमाणे मी याचा वध केला. विष्णू म्हणाले, तुझ्याप्रमाणे तू वर मागून घे, तुझ्या इच्छेप्रमाणे तू वर मागून घे. तेव्हा ती कन्या एकादशी होती, तिने वर मागितला, सर्व तीर्थांना प्रधान असणारी, सर्व विघ्नांचा नाश करणारी, जे माझी भक्ती, जे माझे व्रत करतील त्यांची इच्छा पूर्ण करणारी देवी मी व्हावी. विष्णू तथास्तु म्हणाले. तेव्हापासून एकादशी व्रत चालू झाले. ती वेगळ्या वेगळ्या तिथीवर येते, म्हणून तिची नावे पण वेगळी वेगळी आहेत. विठ्ठल विठ्ठल.
Vitthal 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 Vitthal
Kamada, Varuthini, Mohini, Apara, Nirjal, Yogini, Devshayani, Kamika, Putrada, Aja, Parvatini, Indira, Pashankush, Rama, Prabodhini, Utpatti, Mokshada या सर्वच एकादशा पुण्यकारक असून भक्तांच्या इच्छा पूर्ण करणाऱ्या आहेत. 15 दिवस एका एकादशी, 15 दिवस एका एकादशी, कार्य न करसी व्रतसार. विठ्ठल विठ्ठल Vitthal.
Vitthal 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 Vitthal
या सर्वच एकादशा भक्तांच्या इच्छा पूर्ण करणाऱ्या आहेत. 15 दिवस एका एकादशी, कार्य न करसी व्रतसार. विठ्ठल विठ्ठल Vitthal.
Vitthal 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 Vitthal
व कीर्तनाचे पण अनेक प्रकार आहेत. गुणकीर्तन, लीला कीर्तन, नामकीर्तन, पण आमचा विषयच हरिकीर्तन झाला आहे. एक विषय येतो सकाळांचा हरी. विठ्ठल विठ्ठल
Vitthal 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 Vitthal.
हरीशिवाय आमचा दुसरा विषयच नाही. तुमच्याकडे धन काय, तुम्ही कुणाच्या संगतीत राहता, हेच महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणात सांगतात. अनिक नेनो का साधन, अनिक नेनो का साधन,
आणि नेनो का साधन, आणि नेनो का साधन,
आमचा विषय हरी कीर्तन, आमचा विषय हरी कीर्तन, अनिक नेनो का साधन, अनिक नेनो का साधन.
अमुचा विषय हरी कीर्तन, हरी कीर्तन, आणि नेनो साधन, कनेनो साधना.
महाराज म्हणतात तुम्ही कुणाच्या संगतीत राहता, तुमच्याकडे धन काय? हेच महाराज अभंगाच्या तिसऱ्या चरणात सांगतात. संत संत संग निरंतर, संत संग निरंतर, संत संग निरंतर, संत संग निरंतर,
संत संग निरंतर, संत संग निरंतर, संत संग निरंतर, संत संग निरंतर,
संत संग निरंतर, प्रेमधन हे भंडार,
संत संग निरंतर,
प्रेमधन हे भंडार. अनिकाने नो साधन, अनिकाने नो साधन, अनिकाने नो साधन, अनिकाने नो साधन.
आणि कनेनो त्यांचा दान, आणि कनेनो त्यांचा दान, आणि कनेनो त्यांचा दान, आणि कनेनो त्यांचा दान.
आम्ही सतत भेट आलिंगन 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 मध्ये असतो. या याच्यामध्ये संगत खूपच महत्वाची ठरली आहे. हेच महाराज अभंगाच्या शेवटच्या चरणात सांगतात.